नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, आपल्याला आज केळी आणि मिरची यापासून रेसिपी बनवायची आहे. 5-6 केळी आहेत आणि मिरची पण आहेत 7-8. यापासून आपल्याला भन्नाट रेसिपी बनवायची आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग पुढची कृती करायची आहे. आता आपण मिरची आणि केळ्याची रेसिपी इतकी भन्नाट होते, तुमच्या जिभेची चव तर वाढवणारच आहे, पण हे तुम्ही कधीही करून खाऊ शकता अशी रेसिपी आहे. आता केळी मी तोडून घेतलेली आहे गडापासून आणि छान अशी धुवून घ्यायचेत आपल्याला चोळून चोळून. केळ्यांवरती फवारणी करतात किंवा असं काही धूळ वगैरे बसते, ती एकदम स्वच्छ करून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे आणि फोडी करून टाकायचे आहेत, म्हणजे पटकन शिजतात. आपण सालासकट टाकणार आहे. अशा एका केळ्याच्या 2-2 3-3 फोडी करून आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. केळ्यामध्ये प्रोटीन तर असतंच, पण हे कच्च्या केळ्यामध्ये लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी पण छान असा पदार्थ होणार आहे. कोणी खाऊ शकणार असा पदार्थ आहे. आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी मिरच्या घेतल्यात 5-6 अशा हिरव्या आणि लसूण अद्रक 7-8 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि हे आहे धणे जिरे आणि बडीशेप. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि धणे बडीशेप आणि जिरं अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि ते भाजून घेतलेले आहेत. भाजल्यानंतर खमंग स्वाद येतो. आता कुकर आपला झालेला आहे. पहा, छान मौशी शिजून झालेले आहेत फोडी त्या केळ्याच्या. आता साली काढून घेऊ आपण. साली काढल्यानंतर गरम आहे, पहा माझा हात भाजतोय म्हणून मी चमचा घेतलेला आहे तुम्हाला दाखवायसाठी फटाफट असं. आपला व्हिडिओ पण मोठा न होता अगदी छोटासा व्हिडिओ आहे, झटपट करून घ्यायची आपल्याला रेसिपी. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. साली अशा पूर्ण काढल्यानंतर आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत केळी.
मॅश केल्यानंतर छान असा त्याचा लगदा तयार होतो. तुम्ही ह्या रेसिपीमध्ये केळ्याऐवजी बटाटेसुद्धा वापरू शकता. बटाट्याने पण तेवढीच छान लागते ही रेसिपी. पण मी केळी याच्यासाठी घेतलेली आहे कच्ची. डायबिटीजवाले किंवा ब्लड शुगरवाले अशा लोकांना बटाटा खात नाही जास्त आणि डाएटवालेसुद्धा बटाटा जास्त खात नाही, म्हणून आपल्याला केळ्यापासून, कच्च्या केळ्यापासून रेसिपी बनवायची आहे. आता छान मॅश झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे ते अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि धणे, जिरे आणि बडीशेप हे सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि थोडी साखरही घालून घ्यायची अर्धा चमचाभर. आता आपण हळद घालू अर्धा चमचा आणि हे आहे गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट आहे ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे चण्याची डाळ होती भाजलेली, तिचीसुद्धा मी पावडर करून घेतली अशी छान पीठ, ते सुद्धा 2 चमचे मोठे घालायचं आहे. त्याने छान चव तर येतेच. आता मी लिंबू घेतलेला अर्ध, ते सुद्धा पिळून घ्यायचं आहे आपल्याला. ते पिळल्यानंतर आपण हिंगसुद्धा घातलेलं आहे त्याच्यामध्ये. हिंगाचाही स्वाद तेवढाच अप्रतिम येतो. आता लिंबू पिळल्यानंतर सगळं मसाले एकत्र करायचे आहे एकजीव आणि हातानेच करायचं आहे. तुम्ही जेवढं हाताने जेवण करणार तेवढे आपल्या हाताची चव जेवणामध्ये उतरते आणि आपलं प्रेमही जेवणात उतरत असतं. आपण स्वतःहून करतो काहीतरी आणि घरच्यांना खायला घालतो, त्याच्यामुळे रेसिपी भन्नाटच होणार आहे. आता मिरच्याही आपल्याला धुवून घ्यायच्या स्वच्छ आणि ते आपल्याला मध्ये चिरा द्यायचे आहेत त्याला. वरून खालपर्यंत चिरा द्यायचे आहेत आणि त्याच्यात काही बिया वगैरे जास्त नसतात आणि ह्या मिरच्या तिखटही नसतात. एखाद दुसरी बी असली तर ती काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे लहान मुलांना सुद्धा ही रेसिपी खाता येईल.
अगदी लहान मुलांना जर नाही आवडली पण त्यातला मावा तर नक्कीच आवडेल. आता हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान आपले मीठ लावून घ्यायचं आहे त्याला. मिरच्यांना मीठ याच्यासाठी लावायचं आहे का आपल्या मिरच्या तिखट लागू नये. ह्या मिरच्या तिखट नसतात, पण असं बोटाने मीठ फिरवलं सगळीकडं तर मिरच्या आळणी लागत नाही आणि त्या मिरच्यांची टेस्टही तेवढीच वाढते. फटाफट लावून घेते बोटानी. जास्त मीठ लावायचं नाही, आपण आपल्या त्या केळ्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्याप्रमाणेच तुम्ही लावून घ्यायचं आहे. तुम्हाला तर तुमचा अंदाज असेलच, तुमच्या मसाले हिरवी मिरची कशी टाकलेली आहे त्याप्रमाणे मीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता झालेलं आहे लावून मीठ आणि आता आपण त्याच्यामध्ये केळ्याचं मिश्रण केलेलं आहे ते आता सगळं मी परत एकत्र करते आणि त्याच्यामध्ये आपल्याला छान वरपर्यंत भरून घ्यायचं आहे. मिरची ही अनेक प्रकारे करतात, पण हा थोडा वेगळा प्रकार आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तेवढीच अप्रतिमसुद्धा होते त्याचा स्वाद. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि बेल बटनसुद्धा दाबा. अगदी भन्नाट रेसिपी, तुम्ही हे स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता जेवणाबरोबर. आता मी एक भांड्यात तेल घेतलेलं आहे, थोडंसंच आहे, जास्त नाही, 2 चमचे भरच आहे. आपल्याला ह्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही. आणि मिरच्या आपल्या ठेवून घ्यायच्या आहे आणि छान खमंग परतून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूनी परतायच्या आहेत म्हणजे त्याचा स्वाद अप्रतिम वाढेल. तुम्ही अशा ह्या भरलेल्या मिरच्या केळं घालून त्याची भजीसुद्धा छान करू शकता, चण्याचं पीठ वर लावून आणि तळून घेऊ शकता आणि त्याची भजी पण छान होते तळून. इतकं अप्रतिम लागतं का आपल्या तोंडावरती छान पाणी सुटतं आणि चवही लागते तेवढीच जिभेला. आता मी झाकून ठेवले होतं, पहा किती कलर सुंदर आलेला आहे. आपल्याला उलट्या पालट्या करायच्या आहेत म्हणजे चारही बाजूने त्या भाजल्या गेल्या पाहिजेत. असे चारही बाजूनी भाजल्याने खमंगपणा येतो त्याला आणि तिखट लागत नाही आपल्याला.
हे तुम्ही असं सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता स्टार्टर म्हणून, आणि जेवताना ताटामध्ये तुमच्या ताटाची शोभा वाढवेल अशी मिरची होणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही. झालेली आहे आपली आता सगळीकडनं आपण परतून घेतलेली आहे. आणि वरून मी थोडंसं जिरं आणि धणा पावडर ही वरून घातलेले आहे आणि मीठही थोडंसं वरून घातलेलं आहे, भुरभुरलं आहे आणि थोडंसं झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे वरच्या आवरणाला सुद्धा आपली टेस्ट येणार चांगली. आता हे मी काश्मीरी लाल तिखट होतं ते थोडंसं असं वर भुरभुरले, म्हणजे आपल्या वरच्या मिरच्याला छान कलर येतो त्याच्यापासून आणि खायला एकदम देखण्या दिसतात मिरच्या, बघताच क्षणी आवडणार आहे. झाल्यात काय नाही एकदम देखण्या, पहा अशा करून तुम्हाला आवडलं तर. आणि नक्की रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करून सांगा ही रेसिपी तुम्हाला आवडली तर, आणि कमेंटमध्ये बी मला कळवा तुम्हाला ही मिरची केळी घातलेली कच्ची आवडली का नाही ती. पण एवढी भन्नाट रेसिपी होते, नक्की करून पहा आणि घरच्यांना खाऊ घाला आणि मला कमेंटमध्ये कळवा. अगदी तुमच्या जिभेची चव वाढवणार आणि ताटाचीही शोभा वाढवणारी मिरची भन्नाट झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आता.